आज सकाळी सत्ताधाऱ्यांतर्फे या पलावा ब्रिजचं उद्घाटन करण्यात आलं. आजची परिस्थिती तुम्ही बघताय काय आहे. टेंडरमध्ये ह्याच्यामध्ये मास्किंग लेअरचा तरतूद केली असताना या ब्रिजवर बिटुमिन करण्यात आलेलं आहे आणि बिटुमिनचा बेस कोट आणि प्राईम कोट करून त्यावर बिटुमिन स्प्रे केला आहे. त्यामुळे सरफेस गुळगुळीत झाला आहे. तो गुळगुळीत झाल्यामुळे सकाळी दोन बाईक्सवर इथून घसरून पडले. त्यानंतर त्यांना चूक लक्षात आल्यानंतर प्रशासनाने हा ब्रिज बंद करून त्यावर आता ह्याचं वरचं वरचं काम म्हणजे स्टोन पावडर टाकून ते काहीतरी सुधारण्याचा प्रयत्न करतायत असं दाखवत आहेत, पण ते काय करत नाही आहेत. हे जे टेंडरमध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणेच हे काम व्हायला हवं. सध्या या रस्त्याचं वर्क ऑर्डर झाली होती 2018मध्ये. आज 7 वर्ष झाली. 7 वर्षानंतर अजून महिनाभर समजा उशीर केला असता तरी काय फरक पडला नसता, पण लोकांच्या सेवेत परिपूर्ण पलावा पूल आला असता. त्यांच्या या प्रशासनाच्या झालेल्या चुकांमुळे जनतेला नाहक त्रास होत आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की कृपया करून याचं काम जसं वर्क ऑर्डरमध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणेच व्हावं आणि जनतेला त्रासापासून मुक्तता व्हावी, डोंबिवलीकरांना त्रासापासून मुक्तता व्हावी, ही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे.